पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार हे दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे परिसरात पेट्रोलिंग करत असताना गुप्त माहिती मिळाली की सरकारी दवाखाना चौकातील अथर्व भोजनालयाच्या बाजूला टिनाचे शटरचे दुकानात इलेक्ट्रॉनिक कॉईन मशीनवर चाबीचा वापर करून मशीनवर नमूद असलेल्या नंबरवर पैशाचा हार जितचा खेळ करून विविध आकडेवर पैसे लावून हार जितचा जुगार खेळत आहे. अशा विश्वसनीय गुप्त माहितीवरून उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांना माहिती देऊन प्रभारी ठाणेदार यांच्या मार्गदर्शनात खबरेप्रमाणे गेम पार्लरवर पंचो व पंच व पो स्टाफसह रेड केला असता यातील आरोपी चेतन अंकुश कोहाड, वयवर्ष एकोणीस, राहणार संत चोखोबा वॉर्ड, हिंगणघाट, हा वैभव फुलझेले, राहणार फुकटा, तालुका हिंगणघाट याच्या सांगण्यावरून इलेक्ट्रिक व्हिडिओ गेम पार्लर वर मशीनवरील जुगार खेळ साहिल धनराज लोखंडे, आतिश विनायक सातपुते, नितीन श्रीराम ढोक, दीपक विष्णुपंत वगमारे यांना खेळवत असताना रंगेहात मिळून आल्याने त्याच्या ताब्यातून वेगवेगळ्या कंपनीच्या पाच इलेक्ट्रॉनिक कॉईन मशीन की एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत एक लाख पंचवीस हजार रुपये, इलेक्ट्रॉनिक कॉईन मशीन चालवणाऱ्या चालकाच्या अंगझडतीत जुगार खेळाचे नगदी तीन हजार दोनशे पन्नास रुपये, एक निळ्या रंगाचा ओप्पो कंपनीचा मोबाईल पंधरा हजार रुपये, तीन नग स्टूल किंमत सहाशे रुपये, चार आरोपींचे अंगझडतीत सातशे पन्नास रुपये असा एकूण जुमला किंमत एक लाख चौवेचाळीस हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे आरोपी विरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांच्या निर्देशानुसार मनोज गभणे, पोलीस निरीक्षक हिंगणघाट व प्रभारी ठाणेदार चंद्रकांत पाटील यांच्या आदेशाने पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील डीबी पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल आळंदे, पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस नाईक राहुल साठे, विवेक वाकडे, पोलीस शिपाई मंगेश वाघमारे, आशिष नेवारे, विजय काळे यांनी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हिंगणघाट पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट विशाल माथनकर, नवस्वराज्य न्यूज, प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.